आत्ताच्या परिस्थितीमध्ये या क्षणाला आई तुळजाभवानी, तुमचे कुलदैवत, कुलस्वामिनी, तुमचं आराध्य दैवत, एंजल्स, तुमची ज्यांच्यावर श्रद्धा आहे ते तुम्हाला काय मार्गदर्शन करतायत, काय सांगतायत पाहूयात आपण. काय सांगू इच्छित आहेत? Yes, a year from now, peaceful resolution, let go, reconsider. Yes, तुम्ही जो काही निर्णय घेतला आहे किंवा जे काही तुम्ही काम करत आहे, ज्या संदर्भात तुम्ही आत्ता हे रिडिंग बघत आहात, तुमच्या मनात काय प्रश्न आहे ते बघा, तर त्याच्यावर पुनर्विचार करण्याची गरज आहे. काही गोष्टी राहून जात आहेत का, काही चुकीचे निर्णय घेतले जात आहेत का, एकदा चेक करा. Let go. जे भूतकाळामध्ये घडलेलं आहे तुमच्या हातून किंवा इतरांच्या हातून तुम्ही दुखावले गेलेले आहात का, तुमच्या हातून काही चूक झाली आहे का, का दुसऱ्यांच्या चुकामुळे तुम्ही दुखावलेले आहात, तुमचं नुकसान झालेलं आहे, तर ते सोडून द्या, ते पूर्णपणे सोडून द्या, या ब्रह्मांडावर सोडून द्या आणि पुढे जा. खूप शांततेने विचार करा, शांततेने विचार करा, निर्णय घ्या. अजिबात घाई गडबड करू नका. कुठलाही निर्णय घेताना घाई गडबड करू नका. जे तुम्हाला साध्य करायचं आहे, जे तुम्हाला हवं आहे ते आत्तापासून एक वर्षाच्या आतमध्ये नक्कीच होणार आहे. येस, तुम्हाला तुमचं जे काम आहे, तुमचं जे स्वप्न आहे, तुमची जी इच्छा आहे त्या नक्कीच पूर्ण होणार आहे. फक्त शांततेने तुम्ही जो विचार करताय, तुम्ही जे काम करताय, जो निर्णय घेताय ते एकदा पुन्हा पडताळून बघा तुम्ही काय निर्णय घेताय तो.